नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या सध्या परिस्थितीमध्ये जे आपल्याला कांद्यावर थ्रिप्स येतात ते थ्रिप्स आता त्यांची प्रतिकारक शक्ती ही जादा झाल्यामुळे आणि एकच औषध वारंवार आपण मारल्यामुळे थ्रिप्स जात नाही. आम्ही या अगोदर समोर जे आपल्याला हे कांदे दिसत आहे एकदम निरोगी आणि एक पातसुद्धा तुम्हाला वाकडी नाही आणि एकदम फ्रेश दिसत आहे. हे एका स्प्रेमुळं झालेलं आहे. असं वाटलं का बा आपण बी सुरुवातीला आम्ही <clears throat> प्रोफेक्स सुपर म्हणून जे आपण नेहमी मारत असतो कांद्यावर ते मारलं आणि त्याच्यानंतर एक दुसरं एक बायोलॉजिकल औषध होतं बायो 303 म्हणून सनी ते मारलं. अशा प्रकारे दोन स्प्रे घेतले, परंतु थ्रिप्स थोडे कमी झाले, परंतु थ्रिप्स अजिबात गेले नाही आणि पाथी वगैरे एकदम क्लिअर होईना. नंतर मग एक असं अंदाज घेऊन वाटलं का बा आपण प्रोफेक्स सुपरच्या ऐवजी हे हमला म्हणून येतं आणि खूप साऱ्या कंपनीचं वेगवेगळ्या नावाने आहे आणि त्यामध्ये क्लोरीपायरीफॉस 50% आणि सायपरमेथ्रिन 5% हमला नावानं पण प्रसिद्ध आहे आणि भरपूर कंपन्यांचे वेगळे नाव आहे. हे एक औषध घेतलं, हे 200 लिटरला 250 ते 300 मिली घ्यायचं आहे. हे एक घेतलं आणि त्यामध्ये दुसरं एक घेतलेलं आहे ॲसिफेट, हे दिसतंय थोडं आपलं जळली पिशवी, ॲसिफेट 50% आणि इमिडाक्लोपिड 1.8% आणि अशा पद्धतीनं. आणि हे जे आहे हे 200 लिटर पाण्याला आम्ही 400 ग्रॅम घेतलेलं आहे आणि ते 200 लिटरला 250 घेतलेलं आहे आणि आपण 300 पण घेऊ शकतो. अशा पद्धतीनं हे 250 आणि हे 400 असे 200 लिटरला पाण्यामध्ये हे दोन्ही घेऊन आणि बुरशीचं या वातावरणामध्ये जास्त अटॅक नाही आहे, परंतु थोडेफार असे नकळत शेंड्याला करपा आल्यासारखं वाटत असल्यामुळं ही साप पावडर म्हणून येते, ज्यामध्ये कार्बनडायझिम 12% आणि मॅनकोजेब 63% हे भरपूर साऱ्या कंपनीचं आहे. आम्ही जेयूचं घेतलेलं आहे, हे दिसतंय आपल्याला अशा पद्धतीनं याचं जे प्रमाण वगैरे आहे. हे जे आहे हे 200 लिटरला आम्ही 300 ग्रॅम घेतलेलं आहे. आपण 200ला 200 300 अशा पद्धतीने घेऊ शकतो. आपण हे एकाच दोनपर्यंतसुद्धा हे घेऊ शकतो, परंतु अटॅक कमी असल्यामुळं आम्ही 200 लिटरला 300 ग्रॅम घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं हे तिन्ही औषधं एकत्र करून एक 5-6 दिवसापूर्वी स्प्रे मारलेला आहे आणि त्याचा रिझल्ट आल्यानंतर असं वाटलं की बुवा आपण हा स्प्रे एकदम आम्हाला सक्सेस आणि एकदम भारी वाटला, एकदम पात निरोगी झाली. पहिल्या स्प्रेनं जे रिझल्ट नाही आलं या स्प्रेने आला, म्हणून असं वाटलं की शेतकरी बांधवांना हे कॉम्बिनेशन सांगावं का याचा 100% फायदा होईल. आपण याच्यामध्ये त्याचं प्रमाण वगैरे सांगितलेलं आहे आणि रिझल्ट हे समोर आपल्याला दिसतोय.
एकदम थ्रिप्सचा नायनाट झालेला आहे. एक पण थ्रिप्स दिसत नाही, करपा दिसत नाही, काही दिसत नाही आणि एकदम निरोगी पात झालेली आहे. अशा पद्धतीनं एकदम बेस्ट रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. हे आम्ही कॉम्बिनेशन मारलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट पाहिल्यानंतर आपल्याला ही व्हिडिओ बनवत आहे. आपण सुद्धा अशा थ्रिप्ससाठी वारंवार मारणाऱ्या औषधाला जे प्रतिकारक शक्ती त्यांची वाढलेली आहे त्यामुळे ते जात नाही, म्हणून असे हे दोन प्रकारचं कॉम्बिनेशन एकत्र करून मारला आणि त्याचा रिझल्ट आलेला आहे. तर आपण थ्रिप्ससाठी कोणते औषधं मारतात आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कशा पद्धतीने येतो हे पण आपण कॉमेंटमध्ये सांगू शकतात. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.